Hello everyone, welcome back to my YouTube channel. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर अनेक नवीन व्हिडिओमध्ये.
मी
जाऊ दे, प्रत्येक ब्लॉगमध्ये काय तुम्ही बघणार की, तर आज तुम्हाला थंबनेल बघून समजत असणार आहे काय आहे रांगोळीचा ब्लॉग, कुठली रांगोळी आहे ते. कशी बसली पाका रांगोळी का मी डोक्यावर काढू?
का?
अरे इथे म्हणा रांगोळी करायची आहे.
ये आवडी जावे बघतो.
कया
काय?
येऊशी नाही काढायची.
मग
प्रत्येक ब्लॉगमध्ये हसतं नाही, प्रत्येक ब्लॉगमध्ये तिचा काहीतरी हसतच. प्रांजल नसली तर कसा होईल ब्लॉगमध्ये? तर चला आपण एक रांगोळी स्टार्ट करूया. आज मी ड्रॉइंग वगैरे काय काढली नाही. यो भूती तर मध्ये नेऊन बसलाय बघा, गुलाब बिलाब लावून बसली इथे मोठी. इथं हो ना, मी कलर्स पण आणले सर्व कलर वगैरे, कारण की आता मला गोल फटाफट काढायचे जास्त नाही आणि काहीतरी युनिक काढायचे. मी दोन तीनदा टाकली रांगोळी, दोन तीनदा रांगोळी टाकली, त्याच्यामध्ये जास्त म्हणजे एकदम मुखवट्याचा होता आणि पूर्ण रांगोळी होती. आता वेगळी काहीतरी काढूया. आणि आज यासाठी फोन पण आहे माझ्याकडं, सो आपण फोनमध्ये बघून काढूया. म्हणून मी ड्रॉइंग पण तुम्हाला दाखवू, ड्रॉइंग करताना पण दाखवू आम्ही.
मला दाखव.
तर चला, आणि समीक्षा नाही आहे, समीक्षा क्लासला
मी चिमटला तो.
नाही, मी चिमटो जाऊ दे. समीक्षा गेली कुठं?
ट्युशन.
ट्युशन क्लासला गेली. शांतता आहे आम्हाला आज. चला सुरू करूया. ओके.
अगं ती हसतात.
आणि प्रांजलचा डान्स होता तेव्हा आम्ही व्लॉगने बनवला, कारण की मी उठलो नव्हतो, <laughs> झोपलेलो.
काय तू आणलंय? टाकलाय, पटकन कर.
केला?
केला.
हा. पेन्सिल आणली.
3 4 हा.
रबड कुठं आहे?
6 बंद करूया.
नको.
तू तसं बोल.
आमची ताईला बघी पटकन खोललं बडा ना ते विचारली. आईस्क्रीम सांग ना. तर चला इकडे ये तू ना.
अरे तुला दिसू दे ना.
आता होईल की बरोबर तिथे आम्ही आता शोधता म्हणजे कुठली कुठली रांगोळी आहेत आम्ही.
नाही, ते तोंड दिसला पाहिजे. अरे पटकन कर ना.
म्हणजे
4 5 6 5 7
दोन तीन रांगोळीचे फोटो बघून बस ना, गप नको मोजू. दोन तीन फोटो करून ते एकत्र करून आम्ही काहीतरी रांगोळी काढू.
4 5 6 7 8 9 10 1 2 3 4.
तर त्यालाच 15-20 मिनिटं जातील. म्हणून पटपट बघतोय कुठली रांगोळी काढायची आहे.
इथे आहे आहे बशी.
तो कसं काय म्हटलं तुम्ही?
हा.
कसं ते म्हटलं तुम्ही?
अरे चिमटला नाही ना, मी ठेवलाय तो उजरणे पर्यंत म्हणून. काही मी पटापट शोधतो आणि काढताना तुम्हाला दाखवतो. चला चला, काय आता आपण चालू करू. मला स्केच आहे ना, स्केच. खतम आलेले आहे आमची समीक्षा. समूह इकडे बघ, आधी गेली.
Hi guys.
ऐ, चॉकलेट कोणी खाली आणि थंडा कोणी पिला? का अहो, आमची डस्टबिन मध्ये का? ऐ, इकडे बघ, आमच्या डस्टबिन मध्ये का टाकलास तो?
खा. सो बघा, माझं एवढं झालं कंप्लीट. आता जाऊया समीक्षांच्या इथे. चला. हा, ही बघा, इथं माहिती आहे तुम्हाला, इथे काही बघू नका. ही बघा, बिचारी क्लासला गेली म्हणा खावाला. सो गाईज, ड्रॉइंग काढून झालेली आहे बघा.
रिजल्ट तो अच्छा है इस बार, ने एवरेज मेंटेन किया है, लेकिन
अरे गार बघ आहे. जा आमच्या घरची कधी, जा जा आमच्या घराची जा, नाही गिशी जा आमच्या घराची नाही नाही गिशी. अजून जा खाली, जा खाली, चाल निकाल हमारे घर से. अरे जा. अरे नाकांचं सगळं दिसते, जा जा जा, निकाल पहिली फुर्सत में. पण जाऊया. एम कुत्रे. तू तांदा लागलाय त्याला, तू तांदा लागलाय पिक्चर. हा कुत्री चावते बघा काय ना मेंटल.
मोठं मनुष्य.
जात काय दरवाजा लावतोय. हा नको. हिट झालेली आहे आणि इथे मी ठेवलं सगळं सामान. आता जेवतो. आता काहीच मी पहिले जेवतो आणि मग भेटूया. चला अरे का जेवून भेटूया. Bye bye. तो बघा वांडर कुठे गेला. चलो मी आधी जेवतोय आणि मग तुम्हाला भेटते. ही बघा लपून छपून पराठा खाते. समूह येईल आता ती, येईल आता ती.
तांत्रिक को बुलाकर एकदम सही काम किया है.
समीक्षा लपून छपून पराठा खाते, कारण की मला प्रांजला द्यायचं नाही असं आहे, कारण की प्रांजल लय काही बी खातोय.
वही जानता है.
आणि यांचा
अगर आपने उस भूतनी को देख लिया होता या आप पर हमला किया था ना, तो आपको समझ में आता.
सोनू तारक मेहता मायला काही जेवून भेटूया. Bye bye. Machine बघा आता आईने आमचे पाय ठेवलाय. काही वय वाटत नाही असा, काहीच नाही
मनात वाटतंय हे काय होतंय? आता तर येणार आहे. लटकायला लागल.
लागते मग ती मशाज होतय. मग मला भीती वाटतंय, मला लय भीती वाटतंय याची. मी एकदा व्लॉग मध्ये बघितलेलं आहे ते. आता मी बघू दे.
तुमचा ना हा vlogger खूप फिकर आहे.
कमी कर, कमी कर. आय आतून करता तू
गाईज, अगर याने पाठवलं तुम्ही सबस्क्राईब करा. गाईज, तेव्हा मला नवीन खाला.
आमका खातो.
दोन.
तू नाही खातो, तो खाता.
दीदी, आता तो
किती खाताय? तू खाता काय?
साफ सारखं होत्याचा.
आवडा कसा वाटतंय तुम्हाला मला का नाही?
मी तुम्ही याला सबस्क्राईब देशील.
आई आई तुला आंटी
हा?
गाईज, अगर याने पाठवलं पाठवलं आणि तुम्ही याला सबस्क्राईब द्यावा.
नको बाबा.
देवा गाईज.
Bye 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 bye.
गाई तुमचा vlogger खूप बेकार आहे. मी करते त्या हाताचे पण म्हणजे असं ते.
रक्त
मम्मी, आई, हात ठेवा, हाताची पण होतंय, हाताचं पण होतंय. हात ठेवा.
प्रांजल, तुला कसं वाटते त्याच्यामध्ये?
तुम्ही पाय कसे ठेवले तसं? एकदम भारी.
यांना यांना कशी म्हणते काय माहिती. मला टोलचा ठेवला, टोलचा ठेवला तर मी बघ, मी टोलचा ठेवला तर माझे असा शॉक सारखा आला.
हात ठेव, हात ठेव, हात ठेव.
गाईज, आमचं जेवण झालेलं आहे. आता चला रांगोळी काढायला. आणि इकडे बघा, लय बेकार शॉक लागलाय प्रांजलला. तुला कसा वाटला शॉक?
मला मामाच्या गावाला जाऊन चला गाईज.
थांब, मी दाखवते. हे बघा, ती रांगोळी ड्रॉइंग.
उद्या काय आहे?
उद्या काही नाही, असंच असंच.
काय काढले?
आपण कधी दिवस रांगोळीचा ब्लॉग बनवला होता, तर बनवूया. चला,
मी मध्ये लावलं.
हे बघा, आणि समीक्षाचं ते ड्रॉइंग रेडी आहे. तर चला आपण आता सुरुवात करूया. प्रांजल येणार नाही, कारण की प्रांजल भूतांचा पिक्चर बघते. हिला पण जायचं आहे, बट कधी जाशील नंतर? जाशील?
नाही बघला मी.
मागलेला आहे ना, मग तू वरती बघा खुर्चीत तो पावशीत लावलास ना.
का? मला सेटिंग करायला मीच ठेवे. मी कुठं अशी वाकडी बसू?
मी सर्व केलं आहे. आणि माझ्या बाजूला
तिकडे झाला.
यो यो असला ना, जा म्हणजे तू भूतांचा पिक्चर बघत नाही, जा पटकन बघ. यो आहे एक आपला माणूस. आणि आता चला आपण बघूया गोल्डन कलर प्रिपेअर करूया. प्रिपेअर
तर आज सगळं शूट माझ्यावर आहे.
शूट म्हणजे तसा स्टँड आहे आपल्याकडे, तर तुझी काही गरज नाहीये.
काय मग जाऊ?
तुला भूतांचा पिक्चर बघायला जाऊ शकतोस तू नंतर तुला बोल. सो गाईज, आता कलर वगैरे झालाय ना, आता आपण रांगोळी स्टार्ट करूया. बघा, इथे सर्व प्रिपेअर करून ठेवले आहेत कलर. ही फोन आहे, मी इथे ठेवला आणि इथे सर्व कलर घेतले. हे गोल्डन कलर थोडासा बनवला आधी. तर चला सुरुवात करूया.
सो गाईज, एवढा झाला आहे आता बघा, एवढा काढून झाला आहे. अजून टाइमपास चालू आहे इथे. इकडे अभ्यास करायला घेतला आहे, जसा आपण मागच्या ब्लॉगमध्ये बघितला तसा. आणि इथं उद्या लुक करायचं आहे ना मला, म्हणून तिला बोललो आता अभ्यास करून घे.
Welcome back to my यो एक Blue clip.
आणि चला चला डायरेक्ट. So guys, आता समीक्षा पण गेली झोपायला, प्रांजल कधीच झोपली, दरवाजा मी बंद केलो. आणि आता एवढी झाली बघा रांगोळी, एवढी रांगोळी तर झाली, अजून थोडी आहे. मला वाटते 11, 11:30पर्यंत होईल तोपर्यंत. चला आपण आता काढूया रांगोळी. बाकी सर्व गेले आतमध्ये बसली, झोपली असतील. समीक्षा पण गेली झोपायला. उद्या संडे आहे म्हणून मी काढते, नाही तुम्ही काय मी नसते, मी उठायला लागतं. तर चला बघूया आता कसं होतं.
सो गाईज, आता अर्धी रांगोळी झाली आणि म्हणजे टाइम असं हार वगैरे आहे. तर मी आता खूप रात्र झाली आता, एक 11:30 वाजले. सो आता मी अर्धी रांगोळी राहिली ती, आता उद्या अर्धी रांगोळी राहिली ती उद्या आपण करूया. राहिलेली रांगोळी उद्या आपण बनवूया. तर चला 11:30 वाजले, खूप वाजले. तर एवढं सगळं पॅक करताना मला 11:45 वाजले. बरोबर आतमध्ये ठेवायचं आहे. एवढं वापस आतमध्ये ठेवताना खूप वाजलं. तर आता ही रांगोळी मी अशीच ठेवतो आणि उद्या सकाळी करू, पूर्ण करू तिला. चला जाऊया तर डायरेक्ट उद्या सकाळी बघूया. आणि हा ब्लॉग डायरेक्ट तुम्हाला उद्या पुन्हा परवा तेरवा डायरेक्ट ब्लॉग भेटतो बघायला, कारण की हा व्लॉग एडिटिंग वगैरे आणि ही रांगोळी मी सध्या रिव्हील नाही करणार आहे, मंगळवारी करणार होतो. जास्त नाही तर आलं बघा, फेस वगैरे मी कवर केला आहे, जास्त काही नाही. आता राहिले फक्त इकडचा हार, इकडचा हार, बाकी सर्व मी कवर केला आहे. तर चला जाऊया, आता खूप वाजले. चला डायरेक्ट आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
One day later.
So hello guys, तर आता दुपार झाली, दुसरा दिवस आजचा. आणि मी सकाळी काहीच रांगोळी वगैरे काढली नाही, सकाळी पण नाही काढली, दुपारी पण नाही काढली. डायरेक्ट आता वाजले किती, 3:15 वाजले आता, म्हणजे दुपारच ऑलमोस्ट. तर 3:15ला मी रांगोळी आता काढतोय. काहीच मी केलं नाही, जेवढी रात्री होती तेवढीच आहे. आणि आता आपण करूया पूर्ण कवर. सकाळी थोडा भाग मी बिझी होतो म्हणून मी काय रांगोळी केली नाही. सो आता करूया कवर, मग होईल आता आज, म्हणजे ते आपल्याला मंगळवारला काढायची आहे, तर मी आजच काढून घेतली. सोमवारी डबल जमते की नाही म्हणून आज काढून घेतली. चला आता बघूया पुढे आपण कंटिन्यू करूया ब्लॉग. चला सर्व झोपले, कारण की झोपायचीच वेळ आहे. मी सर्व लाईट वगैरे टाकले आणि मग मी सर्व करतो. चला चला स्टार्ट करूया.
फायनली रांगोळी झालेली आहे, तुम्हाला मी दाखवतो एक मिनिट. हे बघा, रांगोळी झालेली आहे आपली आणि कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. आणि हा ब्लॉग खूप मोठा होणार आहे तर समजून घ्या. तर चला आजचा ब्लॉग एवढाच. तर ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जो जो चॅनल नवीन असेल त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.